नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपल्या G T H Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण दोन हजार पंचवीसची ई पीक पाहणी कधी लावावी आणि ई पीक पाहणी कशी लावावी किंवा कोणामार्फत लावावी आणि ई पीक पाहणी लावण्याचे फायदे कोणते या संदर्भात संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. कारण काही ठिकाणी आता बऱ्यापैकी पेरण्या झालेल्या आहेत, काही ठिकाणी चालू आहेत, काही ठिकाणी अद्यापही पावसाची प्रतीक्षा आहे आणि दुसरीकडे पीक विमा भरण्याची जी मुदत आहे ती तीस जुलैपर्यंत सरकारने डिक्लेअर केलेली आहे. आणि पीक विमा भरण्यासाठीच आपल्या सातबाऱ्यावर ई पीक पाहणी लावणं आवश्यक आहे. आपण ज्या पिकाचा वि पीक विमा काढला आहे तेच पीक आपल्या शेतात आणि आपल्या सातबारा उतार्यावर असणं आवश्यक आहे, तरच भविष्यात काही जर नुकसान झालं नैसर्गिक आपत्तीमुळे तरच आपल्याला तो पीक विमा मिळेल, अन्यथा मिळणार नाही. चला तर मग आपण बघूया सुरुवातीला ई पीक पाहणी कधी लावायची. आपण जनरली यापूर्वी ऑफलाईन पद्धतीने पीक पाहणी ही लावत असू, साधारण पंधरा ऑगस्टनंतर ही लावली जायची. त्याच पद्धतीने सरकारने जे ॲप डेव्हलप केलं आहे त्यातसुद्धा ई पीक पाहणी लावण्याची मुदत ही साधारण पंधरा ऑगस्टनंतरच लावण्यात येते. पण काही शेतकरी बांधवांच्या अशा शंका आहेत की आपण आत्ता पीक विमा भरतोय त्यात आपल्याला पीक पाहणी पंधरा ऑगस्टनंतर लावायची, तर मग आपण काय करावे? तर त्या शेतकरी बांधवांनी सुरुवातीला आता आपण जो पीक आपण शेतात पेरणार आहोत किंवा मग पेरलेले आहे तर त्याचा आपल्याला एक पीक पेऱ्याचा फॉर्म जो आहे तो भरून आपण आपल्या पिकाचा पीक विमा उतरू शकतो. आणि त्याच पद्धतीने आपण पंधरा ऑगस्टनंतर आपल्या मोबाईलद्वारे आपल्या शेतातूनच ई पीक पाहणी या ॲपद्वारे स्वतःच पीक पाहणी लावून घ्यायची. तरी पण काही शेतकरी बांधवांना ई पीक पाहणी लावण्यात बऱ्याचशा अडचणी येतात. काही वेळेस सर्व्हर डाऊनचा प्रॉब्लेम येतो, काही वेळेस ॲप एखाद्या मोबाईलला सपोर्ट करत नाही. अशा अडचणींमुळे काही शेतकरी बांधवांची ई पीक पाहणी लावण्याची राहून जाते आणि ती ऑफलाईन लावणं हे पूर्णपणे बंद असल्यामुळे शेतकरी बांधवांचा नाईलाज होतो. पण आता मागच्या वर्षापासून सरकारने तलाठी साहेबांच्या हाताखाली पीक पाहणी लावण्यासाठी एक सहाय्यकाची नेमणूक केलेली आहे. आपण तलाठी कार्यालयात जाऊन सहाय्यकामार्फतही आपल्या शेतात त्यांना बोलून आपल्या पिकाची ई पीक पाहणी लावू शकतो. आता आपण बघूया ई पीक पाहणी लावण्याचे फायदे कोणते. आपल्याला जर एखाद्या वेळेस पीक कर्ज किंवा शेतीवर एखादं जर कर्ज घ्यायचं असल्यास सुरुवातीला बँकमार्फत आधी आपला उतारा मागवला जातो आणि उतारा मागवल्यानंतर मागच्या तीन वर्षाची आपली पीक पाहणी कोणती आहे किंवा आपण शेतात कोणते पिकं घेतलेले ते बघितलं जातं. त्याच धर्तीवर आपल्याला पुढचा जे पीक कर्ज पाहिजे ते उपलब्ध केले जाते. हा झाला पीक कर्ज घेण्यासाठीचा एक फायदा. त्यानंतर काही नैसर्गिक नैसर्गिक आपत्तीमुळे आपल्या पिकांचं सरासरी जर स आपल्या परिसरात काही नुकसान झालं आहे तर स सरकारमार्फत एक नुकसान भरपाई म्हणून दिली जाते. त्यात आपल्या शेतात आपण पीक पाहणी लावलेली राहिली तरच आपल्याला त्या नुकसान भरपाईचा म्हणजे सरकारकडून मिळणाऱ्या नुकसान भरपाईचा फायदा मिळू शकतो. अन्यथा आपण जर पीक पाहणी लावली नाही तर सरकार दरबारी आपलं शेत हे एक कोरडवाहू दिसणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला सरकारकडून मिळणाऱ्या नुकसान भरपाईपासून वंचित राहावं लागेल. त्यानंतर आपण तिसरा फायदा जो आहे तो बघूया. आपण साधारण जनरली आता बऱ्यापैकी शेतकरी पीक विमा काढायला लागलेले, त्याच्यामुळे आपण जर आपल्या पिकाचा पीक विमा काढला आहे आणि पीक विमा काढल्यानंतर आपण ई पीक पाहणीच नोंदली नाही तर आपल्याला पीक विम्यापासून सुद्धा वंचित राहावं लागेल. असे वेगवेगळे पीक पाहणी लावण्याचे फायदे आहेत. तसंच सरकारलासुद्धा एकूण कोणत्या पिकाची किती पेरणी झालेली आहे याच्या संदर्भात आयात निर्यात धोरण ठरून ठरवून शेतकरी बांधवांच्या हिताचे काही निर्णय घेण्यास मदत होते. या पद्धतीने आपण ई पीक पाहणी कधी लावायची, त्यानंतर कोणामार्फत किंवा कशी लावायची आणि ई प पीक पाहणी लावण्याचे फायदे कोणते आपण या व्हिडिओमधून बघितले. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.